सामान्य काळातील पंधरावा रविवार, तेरा जुलै दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. कोणीतरी शास्त्री उभा राहिला आणि येशूची परीक्षा पाहण्याकरिता म्हणाला, गुरुजी, काय केल्याने मला सार्वकालिक जीवन हे वतन मिळेल? येशूने त्याला म्हटले, नियमशास्त्रात काय लिहिले आहे? तुझ्या वचनात काय आले आहे? त्याने उत्तर दिले, तू आपला देव परमेश्वर याच्यावर संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण शक्तीने आणि संपूर्ण बुद्धीने प्रीती कर आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. येशूने त्याला म्हटले, ठीक उत्तर the less, हेच कर म्हणजे जगशील. परंतु स्वतःस नीतिमान ठरवून घ्यावे अशी इच्छा धरून तो येशूला म्हणाला, पण माझा शेजारी कोण? येशूने उत्तर दिले, एक मनुष्य यरुशलेमहून खाली यरीहोस जात असताना लुटारूंच्या हाती सापडला. त्यांनी त्याचे कपडे काढून घेऊन त्याला मारही दिला आणि त्याला अधर्मेला टाकून ते निघून गेले. मग एक याजक सहज त्याच वाटेने खाली जात होता. तो त्याला पाहून दुसऱ्या बाजूने चालता झाला. तसाच एक लेवीही त्या ठिकाणी आला आणि त्याला पाहून दुसऱ्या बाजूने चालता झाला. मग एक शोमरोनी त्या वाटेने चालला असता तो होता तेथे आला आणि त्याला पाहून त्यास त्याचा कळवळा आला. त्याने जवळ जाऊन त्याच्या जखमांस तेल आणि द्राक्षारस लावून त्या बांधल्या आणि त्याला आपल्या जनावरावर बसवून उतारशाळेत आणले आणि त्याची काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी त्याने दोन रुपये काढून उतारशाळेच्या रक्षकाला देऊन म्हटले, याची काळजी घ्या आणि यापेक्षा जे काही अधिक खर्चाल ते मी परत आल्यावर तुम्हाला देईन. तर लुटारूंच्या हाती सापडलेल्या माणसाचा शेजारी या तिघांपैकी तुझ्या मते कोण झाला? तो म्हणाला, त्याच्यावर दया करणारा तो. येशूने त्याला म्हटले, जा आणि तूही तसेच कर. चिंतन. आरसा आपल्या जीवनातील सतत वापरली जाणारी एक वस्तू आहे. त्यात आपण सतत आपली प्रतिमा पाहतो आणि आरसा आपल्याला आपल्या प्रतिमेचे किंवा प्रतिबिंबाचे रूप दर्शवितो.
आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त अशाच प्रकारे आरशाच्या रूपकाद्वारे त्याला भेटावयास आलेल्या व्यक्तीला त्याचे प्रतिबिंब दाखवितो. सार्वकालिक जीवनासाठी मी काय करावे म्हणून तो प्रभूला प्रश्न करतो आणि प्रभू त्याला चांगल्या शमरोनाचा दृष्टांत देऊन शेजारप्रीतीची सुंदर शिकवण देतो. या दाखल्यातील प्रथम दोन व्यक्ती, याजक व लेवी, हे त्या जखमी व्यक्तीला पाहतात, पण त्यांना दिसत नाही. त्याच्या दयनीय अवस्थेविषयी त्यांच्या अंतःकरणात कोणत्याही प्रकारची सहानुभूती निर्माण होत नाही. त्यांचे डोळे नियमांचे पालन करून जणू बंद झाले होते. त्यांचे हृदय नियमांच्या चौकटीत कठोर झाले होते. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्याला भेटावयास आलेल्या शास्त्र्याला त्याच्या अंतःकरणाची व हृदयाच्या डोळ्यांची तपासणी करण्यासाठी आमंत्रित करीत आहे. जीवनाच्या संघर्षामध्ये केवळ नियमांचे अंधपालन हे सार्वकालिक जीवन प्राप्त करून देतील असे नव्हे, तर त्या नियमांचे पालन प्राप्त करून देतील असे नव्हे, तर त्या नियमांचे पालन करीत असताना आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींविषयी जाण ठेवून सामाजिक बांधिलकी, शेजारप्रीती व गरिबांच्या बाजूने लढण्यासाठी प्रभू आपल्याला बोलावित आहे. चांगला शोमरोनी होण्यासाठी प्रभू आपली निवड करीत आहे. त्यासाठी आपण आपले डोळे उघडे ठेवून आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी पाहायला शिकले पाहिजे. आपले हृदय संवेदनशील ठेवून दुःखी कष्टी लोकांच्या भावनांशी आपल्याला एकरूप व्हायला हवे. आपले हात मदतीसाठी मोकळे करून आपण निश्चितच चांगले शोमरोनी बनू शकतो.